सोलापूर महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीवर गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीवर गुन्हे शाखेने जोरदार कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने व वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबविण्यात आली. दिनांक नऊ जानेवारी रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकाने मौजे कवठे येथील शेतात छापा टाकून संजय गोपीचंद राठोड, कुमार उर्फ बाबू पांडुरंग चव्हाण व प्रियंका कुमार चव्हाण राहणार भोजप्पा तांडा, तालुका उत्तर सोलापूर यांच्याकडून एक हजार दोनशे पंच्याऐंशी लिटर रसायन व ऐंशी लिटर हातभट्टी दारू असा बावन्न हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट केला. दिनांक बारा जानेवारी रोजी अमोल बाळासाहेब भोसले राहणार कोंडी, तालुका उत्तर सोलापूर याच्याकडून एक लाख तीन हजार सहाशे साठ किमतीचे देशी विदेशी दारू व दुचाकी जप्त करण्यात आली. त्याच दिवशी पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड यांच्या पथकाने नरेंद्र रामुल कोंडा राहणार गांधीनगर अक्कलकोट रोड यांच्याकडून एक लाख बत्तीस हजार पाचशे किमतीचे दारू व ऑटो रिक्षा जप्त केली. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे यांच्या पथकाने कर्णिक नगर येथे संदीप विष्णू शिंदे राहणार दहिटणे सोलापूर व गोल्ड वाईन शॉप अशोक चौकच्या मालकाविरुद्ध कारवाई करत एक लाख बारा हजार आठशे ऐंशी किमतीची दारू व मोटारसायकल जप्त केली. सर्व आरोपींविरुद्ध सलगरवस्ती, फौजदार चावडी, एमआयडीसी व जेल रोड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.